अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी 12,000ची लाच घेताना पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे व पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यांना पोलीस ठाण्यातच लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. त्यामुळे पोलीस खात्यात एकच खळबळ उडाली असून इतर लाचखोरांचेही चांगलेच धाबे दणाणले आहेत. या कारवाईबाबत एसीबीने दिलेली माहिती अशी की, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यांचे कामकाज पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे यांच्याकडे असून सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी लांडे यांनी पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यास भेटून माझ्याकडे ये असे सांगितले असता तक्रारदार हे कोतकर यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे 15,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 12,000 रुपये लाचेची रक्कम कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथील CCTNS कक्षात स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, सचिन गोसावी, पोलीस नाईक विलास निकम यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणी लाचखोर पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून नागरिकांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की कोणीही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी व्यक्तीने कोणतीही शासकीय काम करून देण्यासाठी लाचेची मागणी केल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. त्यामुळे भ्रष्टाचारांपासून नागरिकांना दिलासा मिळण्यास मदत होणार असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. या कारवाईचे कोपरगाव शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी स्वागत केले आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.